Digras शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, Sera Style Centre, national sanitary ware and CP fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉईंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक 9604484798.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अनिल कोटेचा यांना दिला शिक्षकांनी निरोप समारंभ. रुई तलाव येथे मुख्याध्यापक पदावर होते अनिल कोटेचा. काल दिनांक 15 फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज जयंतीचे औचित्य साधून ॲडव्होकेट शंकरराव राठोड आश्रमशाळा रुई तलावचे मुख्याध्यापक अनिल कोटेचा आपल्या 28 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहे. त्यामुळे रुई तलाव येथे त्यांना सहकारी शिक्षकांनी निरोप समारंभ आयोजित केला. विशेष म्हणजे अनिल कोटेचा यांनी काल दिनांक 15 फेब्रुवारी रोजी संत श्री सेवालाल महाराज जयंतीनिमित्त महाप्रसादाकरिता फार मोठे योगदान दिले. हरिभक्तपरायण मधुकर महाराज खोडे, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, रुई तलावचे सरपंच, पोलीस पाटील यांनी मुख्याध्यापक अनिल कोटेचा यांचा सपत्नीक सत्कार केला. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.